सुनील शंकररावजी शेळके. जेव्हा जेव्हा मी यांच्याकडे गेले ते तेव्हा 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 अण्णा बोलले, ठीक आहे अंकल, तुमचं सगळे काम होणार. आणि हा जे तुम्ही पाहिले चोवीस मुलं मुंबईहून मॉस्को, मॉस्कोहून बेलारूस मिन्स्क गेले. तिथे आंतरराष्ट्रीय बालमेळा होते. अकरा देशाच्या मुलं होते तिथे. तिथे आमच्या चोवीस मुलाला आम्ही घेऊन गेले आणि हा चोवीस मुलं तिथे पंधरा दिवस इतर मुलांबरोबर समजले नाही की कोणी फरक आहे आणि रशियन मुलं काय इंडियन मुलं कोणाला काही फरक नाही आहे. सगळे एकच टाइम मध्ये हसतात, गाणं गातात, नाचतात, स्विमिंग पूल मध्ये जातात. ह्याला म्हणतात आंतरराष्ट्रीय. प्रथम सुपारीश अण्णा आम्हाला दिले. हा अण्णाचे पत्र घेऊन मी माननीय अजितदादा, माननीय शिंदे साहेब, माननीय मुख्यमंत्री त्यांच्याकडे गेलो आणि प्रत्येकाच्या भीतर एक ठाम विश्वास होता की अण्णा सुपारीश केले म्हणजे चांगला संस्था. आणि ते करता आज ते करता आम्हाला गव्हर्नमेंट म्हणजे रशियन गव्हर्नमेंट आम्हाला पैसा दिले, येण्या जाण्याचे पूर्ण खर्चा, तिथे राहायचे खर्चा, सगळे व्यवस्थापन सगळं त्यांचे. अण्णा तुम्ही जे प्राथमिक जे सपोर्ट आम्हाला केले होते त्याच्यामुळे आज एवढा मोठा आमच्या तालुक्याच्या, आमच्या आजूबाजू गावाच्या चोवीस मुलं परदेशात गेले, त्यांचे पासपोर्ट, व्हिसा सगळे एकदम आम्ही केले आहे. आणि हे संस्था गेले पैंतीस वर्ष अनाथ मुलांसाठी काम करतो आणि भ- भा- भारतात मध्ये एकूण आठ अ, नऊ सेंटर आहे आणि अकरा केंद्र आहे आणि हा केंद्रामध्ये महाराष्ट्रामध्ये छे केंद्र आहे. तो आम्ही हे संस्था चालवतात आणि हा खरंच म्हणजे आमच्या मावळवासीच्या आशीर्वादमुळे हा काम आम्ही करू शकतात. आणि अण्णा, आज तुम्ही तुमच्या चरण स्पर्श आमच्या शाळात मध्ये पडले. हा शाळा इंग्लिश मीडियम शाळा आहे. एकच उद्देश होता की स्थानिक गावाच्या माणूस इंग्लिश मीडियम मध्ये शिकला पाहिजे आणि फार कमी फीस, जास्त फीस नाही घेतात, ताकी गरीब माणूस पैसा देऊ शकतात. तेवढा पैसामध्ये हा स्कूल चालवतात, पण एक उत्तम क्वालिटी. तालुक्याच्या बाकी जे स्कूल आहे त्यापेक्षा काही कमी नाही आहे, चांगलं स्कूल आहे. आणि हे सगळे क्रेडिट आमच्या प्रिन्सिपल साहेब आणि शिक्षक स्टाफ त्याच्यावर आहे. अण्णा, तुम्ही आमच्या वर आहे आणि तुमच्या आशीर्वाद सतत आम्हाला भेटला पाहिजे. आणि तुम्ही आम्हाला तुम्ही आमचे जे काही गरज आहे ते पण तुम्ही लक्ष न देणार हा विनंती आहे. आणि तुम्ही इथे आले म्हणून आम्ही प्रत्येक स्टाफ, मुलं सगळे आम्ही खुशी आहे, फार आनंदित आहे. अण्णा, धन्यवाद.
आपण या ठिकाणी बेलारूसला गेलेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि सत्कार करण्यासाठी इकडे जमलेलो आहोत. खरं तर गेली दीड वर्षापासून अंकलची मनातून खूप इच्छा होती की माझ्या शाळेची मुलं बेलारूसमध्ये भारताला रिप्रेझेंट करावं आणि आम्ही खूप यासाठी प्रयत्न करत होतो आणि अंकलच्या प्रयत्नांना यश आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या पत्रामुळे इनिशियल स्टेजवरती आलं. त्यामुळं अण्णांचे एकदा जोरदार टाळ्यांनी सगळ्यांनी आभार मानला. त्याचबरोबरीनं राज्याचे मुख्यमंत्री, दोनही उपमुख्यमंत्री यांची देखील आपल्याला शुभेच्छा पत्र मिळाली. त्याचबरोबरीनं शिक्षण क्षेत्रातली पण सगळ्या अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी परवानगी मिळाली आणि आपली चोवीस विद्यार्थी त्या ठिकाणी भारताचं झेंडा म्हणजे पताका घेऊन, जसं स्वामी विवेकानंद अठराशे त्र्याण्णव मध्ये आपल्या देशाची धर्म पताका खांद्यावर घेऊन गेले होते, तशीच ही मुलं चोवीस अण्णा आपल्या देशातनं एकमेव शाळा ही सिलेक्ट झाली होती. राज्यातनं पण एकमेव शाळा आहे आणि मावळातनं पण एकमेव शाळा आहे. म्हणजे आपल्या तालुक्याचा अभिमान, आपल्या तालुक्याचा स्वाभिमान English medium school junior कॉलेजने त्या ठिकाणी बेलारूस या ठिकाणी आपल्या आदरस्थान जे आहे प्रभू श्री रामाचं त्या ठिकाणी वर्णन तिथल्या लोकांना दाखविलं. आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज काय होते हे बेलारूस आणि रशियाच्या लोकांना दाखविलं. म्हणून तुमचं देखील सर्व मुलांचं या ठिकाणी जेवढं करावं तेवढं कौतुक कमी आहे. त्यांच्यासोबत त्यांची काळजी घेण्यासाठी आमचे दोन शिक्षक होते, त्यामध्ये सौ राणी वाघमारे मॅडम यांनी पण खूप कष्ट घेतले विद्यार्थ्यांच्या सोबत, त्यांना पंधरा दिवस हँडल करणं. श्री सतीश माळी सर यांनी पण मेहनत घेतली, मुलांचा सांभाळ केला आणि तुम्ही सर्व जणांनी भारताचा मान उंचावेल असं काम पंधरा दिवस केलं.
आणि अंकल, तुमच्यामुळे ही संधी उपलब्ध झाली, तुमचे खूप खूप आभार शाळेच्या वतीनं मी मानतो. मुख्यमंत्र्यांचे पण आभार मानतो, कारण त्यांनी शुभेच्छा दिल्या होत्या आणि याने आपल्या तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि आपल्या देशाचं नाव मोठं होण्यास मदत होईल. जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा संपर्क संस्था देशामध्ये विविध राज्यांमध्ये काम करण्याचं काम करते. अण्णा, तुमच्या माहितीसाठी सांगतो, कामशेत पासून लोणावळ्यापर्यंत साधारणतः अठरा किलोमीटरच्या एरियामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असणारी आपली शाळा आहे. इंग्लिश मीडियम शाळा म्हटलं की लोकांचा विचार असतो की पैसे कमवण्यासाठी, उकळण्यासाठी काहीतरी सुरू केलंय का, तर एकदम नॉमिनल फीज आम्ही विद्यार्थ्यांकडून घेतो, नाममात्र. लॉकडाऊनच्या काळामध्ये तर बऱ्याच पालकांनी फीज देखील दिली नाही. म्हणून इथल्या भागाचा विकास व्हावा हे अंकलचं स्वप्न होतं आणि ते कुठेतरी पूर्ण होण्याची मदत या शाळेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होण्यास मदत झाली आहे. आज शाळेमध्ये सातशेच्या वर विद्यार्थी अण्णा या भागातली शिकतायत. साधारणतः सोळा सतरा गावातली विद्यार्थी या ठिकाणी शाळेमध्ये येतात. सर्वच भागातली मुलं, दहिवली असेल, कार्ला, वेरगाव, मुंडावरे, टाकवे, भांगणे, शिलाटणे, ताजे, पिंपळोली, गोरज, पाटण, सदापूर, मळवली, लोहगड, विसापूर इथून पण मुलं आपल्या शाळेमध्ये येतात. म्हणजे जवळपासच्या सोळा सतरा गावांना कव्हर करणारी ही शाळा. ज्या विद्यार्थ्यांची गरीब परिस्थिती आहे त्यांची फीस पण आम्ही घेत नाही. म्हणजे लोकाभिमुख काम करणारी शाळा या भागामध्ये निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी अंकलनं केलं. अंकल नेहमी सांगतात, काम करणाऱ्याचं नाव कधी होत नाही. अंकलचा जन्म जरी पश्चिम बंगालचा असला, नाव जरी आडनाव जरी बॅनर्जी असलं, पण महाराष्ट्रामध्ये गेली चाळीस वर्षे जे काम उभं केलंय ते कुठलं मराठी माणसापेक्षा कमी नाही, हे तुम्हाला सर्वांना मी छाती ठोकून सांगतो. आणि आपण महाराष्ट्रामध्ये असेल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, उत्तर प्रदेशमध्ये वाराणसी या ठिकाणी पंतप्रधानांच्या मतदारसंघामध्ये, कलकत्त्यामध्ये स्वतःचं घर अण्णा, स्वतःचं राहतं घर कोणी देईल का, बालग्रामसाठी अंकलनी दान केलं. त्या ठिकाणी कोलकाता शिशु केंद्र नावाची संस्था सुरू केली. राजस्थानमधल्या गंगडीमध्ये बालग्राम सुरू केला. अशा विविध ठिकाणी देशातल्या विविध भागांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये भांबर्डे सारखी आमच्या मुळशी तालुक्यातील दुर्गम भागातल्या विद्यार्थ्यांना कातकरी मुलं अण्णा शाळेमध्ये कधी जात नव्हती. आज तिथल्या भागातली मुलं आमच्या संस्थेमुळे आदिवासी मुलं ग्रॅज्युएट होऊ शकतात, पदवीधर होऊ शकतात, पदवी घेऊ शकतात. एवढं मोठं काम अंकलनी केलं. शंभरच्या वर अनाथ मुलींची लग्न लावण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माझ्या बोलण्यातनं फक्त तुम्हाला एवढंच सांगायचंय, सरकार दरबारी आम्ही प्रयत्न खूप मोठ्या स्तरावर करतोय, पण तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुम्ही जर मनात घेतलं तर निश्चितपणे होऊ शकतं. म्हणून तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने संपर्क संस्थेच्या वतीनं मी आपल्याकडे एकच छोटीशी मागणी करतो अण्णा, आपल्या अंकलला आदरणीय अमित कुमार बॅनर्जी साहेबांना पद्मश्री अवॉर्ड या वर्षीचा मिळाला पाहिजे.
केंद्र सरकारच्या ज्या ज्या अटी असतात त्या सर्व आम्ही पूर्ण केल्या. राज्य सरकारची जी समिती असते तिचे अध्यक्ष जयकुमारजी रावल आहेत, उदयजी सामंत आहेत. सर्व मंत्र्यांशी पत्रव्यवहार देखील झालेला आहे. पण आपण अण्णांनी देखील पत्र दिलेलं आहे. पण अण्णा, तुम्ही जर थोडीशी सरकारमध्ये ताकद लावली, निश्चितपणे या वर्षीचा पुरस्कार जो आहे तो अंकलला मिळू शकतो. एवढीच संस्थेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतो.
संपर्क बालग्रामला आज खूप म्हणजे यशाची पायरी गाठलेली आहे आणि माझी इच्छा आहे की या अंकलला पद्मश्री अवॉर्ड भेटावं म्हणून असे तुम्ही प्रयत्न करावा अण्णा अण्णांना म्हणते मी. <laughs> तुमचं लक्ष राहू द्या एवढीच मी तुम्हाला प्रार्थना करते. धन्यवाद.
सर्वात प्रथम मिस्टर अमित कुमार बॅनर्जी अंकल आणि डॉक्टर ललित चोखानी अंकल या दोघांना खूप खूप thank you. त्यांच्यामुळे आज आम्हाला बाहेर देशात जाऊन भारताला रिप्रेझेंट करण्याचा चान्स मिळाला. Thank you uncle. हा आमचा पहिलाच एक्सपिरियन्स होता की म्हणजे पहिला टाइम विमानात बसायचं, खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. त्याच्यानंतर आम्ही क- एवढा मोठा कॅम्प, एवढं मोठं पार्क कधीच बघितलं नव्हतं, ते आम्ही जुब्रेनॉकमध्ये बघितलं. आम्ही खूप ॲक्टिव्हिटीज केल्या तिथे. तिथे आम्ही वॉटर पार्कला गेलो. आम्ही कधी न पाहिलेली ना कधी अनुभवलेली प्रोसेस म्हणजे मेडिकल प्रोसेस. आम्ही ती रोज उत्सुकतेने ती रोज अटेंड करायचो. आम्ही सगळ्यांना खूप एन्जॉय केला. आम्ही जेव्हा सेकंड वर्ल्ड वॉर झालं त्या त्या सेकंड वर्ल्ड वॉरमुळे बेलारूस खूप अफेक्ट झालं. बेलारूसवर त्या वॉरचं खूप अफेक्ट झालं. त्याच्यामध्ये बेलारूसचे काही पीपल्स एक्सपायर झालते. त्याच्या त्याच्या रिलेटेड एक म्युझियम आहे बेलारूसमध्ये, तिथे म्हणजे सगळे हिस्टॉरिकल मुवमेंट्स आहेत बेलारूसच्या. त्या म्युझियममध्ये गेले ना की सर्व क्षण असे डायरेक्ट डोळ्यासमोर येतात त्यांच्या. म्हणजे त्या लोकांच्या मध्ये ती जी एक्सपायर झालेली माणसं आहेत ती अजूनही अस्तित्वात आहेत, अजूनही जिवंत असतात. हा खूप अनबिलिव्हेबल होतं हे सगळं आमच्यासाठी. वाटलं नव्हतं असा इतिहासही असू शकतो. खूप काही नवीन गोष्टी कळाल्या आम्हाला. आणि आम्ही रात्रीच्या वेळेस डिस्को करायचो सगळे, तेव्हा नवीन फ्रेंड्स वगैरे सगळे भेटायचे तिथं. आणि जसं आम्ही आमचं कल्चर बेलारुशियनसोबत, बेलारुसच्या मुलांसोबत एक्सचेंज केलं, तसं त्यांनी त्यांचे लँग्वेज, त्यांचे डान्सेस, त्यांचे सॉंग्स आम्हाला शिकवले. ते खूप खरंच एक नवीन एक्सपिरियन्स होता, खूप भारी एक्सपिरियन्स होता. आणि special thank you Rane teacher आणि माळी सरांना, आमच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये आम्हाला सपोर्ट केलं. चैतन सर आमच्या सोबत नसले तरी त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद नेहमी आमच्या स- पाठीशी होता.
माझे गावामध्ये जी संस्था उभी राहिली आहे त्याचं म्हणजे एक छोटेसं रोप अंकलनी पस्तीस वर्षापूर्वी लावले होते, त्याचा आज एक मोठा वटवृक्ष झाला आहे. आणि त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये कितीतरी विद्यार्थी, कितीतरी विद्यार्थ्यांच्या इथं शिक्षण होऊन पूर्ण त्यांचा इतिहासच बदललेला आहे. म्हणजे अंकलने आज एवढं मोठं कार्य या क्षेत्रामध्ये केलेलं आहे, त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा सहर्ष एकदा टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावे. त्यासाठी आज काम करण्याची खरी गरज आहे. इथं काही अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्यांची गरज आहे संस्थेला, त्यासाठी आपण भरघोस निधीची निधीची उपलब्धता करावी.
या संस्थेच्या वाटचालीच्या संदर्भात सरांनी किंवा मान्यवरांनी देखील भावना व्यक्त केल्या. पस्तीस वर्षापासून ही संस्था इथं अविरतपणानं आपल्या MAVAL तालुक्यातील वाड्यापाड्यावरती, डोंगरामध्ये, गावामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांना उद्याच्या असलेलं भविष्य, भवितव्य या युवक युवतींना एक चांगलं प्रशिक्षण, एक शिक्षण या संस्थेच्या माध्यमातून दिलं जातं. आणि या संस्थेची वाटचाल पाहताना मगाशी महाराजांशी देखील चर्चा करत होतो की अनाथांना देखील या संस्थेमध्ये घडवलं जातं आणि ज्या विद्यार्थ्यांना किंवा ज्या मुलांना मुलींना आईवडील नाही आहेत त्यांचं पालकत्व स्वीकारून त्यांची संपूर्ण आयुष्याची वाटचाल कशी यशस्वी होईल याचा विचार करून त्यांना योग्य तो मार्गदर्शन देणं किंवा त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं राहणं हाच खरं त्या संस्थेचा उद्देश आहे. आणि त्यातून अनेकांना घडवलं, अनेकांना ज्यांना आई वडील नाही त्यांना वडिलाच्या रूपानं अंकलना पाठबळ दिलं, आईच्या रूपानं रत्नाताईंना देखील एक चांगलं पाठबळ किंवा त्यांच्या मागं खंबीरपणानं उभं राहायचं हा विश्वास दिला. आणि ही संस्था नाही तर हा एक आपला परिवार आहे. या परिवारामध्ये आपण सर्वांनी एकत्रितपणानं राहून कसं पुढं जाता येईल, इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थीला घडवता कसं येईल आणि फक्त या गावातील किंवा पंचक्रोशीतला विचार न करता आज देशभरामध्ये जवळपास अकरा ठिकाणी सेंटर सुरू आहे. अकराच ना, जवळपास अकरा ठिकाणी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून काम करणारे देखील अनेक माणसं जोडली गेली आहेत. मी मगाशी सगळी माहिती घेत होतो, इथले शिक्षक देखील त्याला चांगला एक प्रतिसाद देत आहेत. कोविडचा काळ आपण सर्वांनी पाहिला आणि त्या परिस्थितीमध्ये देखील बॅनर्जी अंकलला सर्व संस्थेतील शिक्षक असतील, इथला सर्व स्टाफ असेल, त्यांनी देखील सहकार्य दाखवलं. परंतु आमच्या गावातल्या मंडळींनी थोडंसं सहकार्य दाखवायला पाहिजे होतं की जे कोविडच्या काळामध्ये कोण कुठं बसत होतं, काय करत होते, आता आपल्याला त्यात जायचं नाही. परंतु ही संस्था माझी आहे, त्या संस्थेमध्ये माझे मुलं घडतायत याचा विचार करून खरं तर साथ द्यायला पाहिजे. आणि हीच शोकांतिका आहे. आपण एखादी संस्था उभी राहताना तिचं सगळं वैभव पाहतो. आता या संस्थेची जागा किती आहे, या संस्थेमध्ये किती स्क्वेअर फीटचं बांधकाम आहे, या संस्थेमध्ये कुठून कंपन्या मदत करतायत किंवा संस्थेच्या वाटचालीमध्ये किती यांना डोनर आहे, हा सगळा हिशोब किंवा एक कॅल्क्युलेशन करणारे अनेक लोक बाहेर आपल्याला पाहायला मिळतील.
परंतु त्याचा खडतर प्रवास किंवा ही संस्था उभी करत असताना प्रत्येक दिवस, प्रत्येक वर्ष हे आपण किती झिजला, आपण या संस्थेकरता किती योगदान दिलं, आपला परिवार सोडून या संस्थेकरता कुणी आरोप केले असतील तर ते कसे झेलले किंवा संस्थेला कशा मान्यता मिळतील याकरता शासन दरबारी जाऊन आपण किती पाठपुरावा केला, किती फॉलोअप घेतला, याचा कोणी विचार करत नाही. ठराविक लोकच विचार करतात. कारण मी देखील एक संस्था चालवतो, पण त्या संस्थेत मी जातही नाही आणि त्या संस्थेच्या सगळ्या वाटचालीमध्ये खरं तर मी देखील पाहिला पाहिजे, परंतु त्या संस्थेत ज्या वेळेला मी काम करतो त्यावेळेला किती त्रास होतो किंवा किती आपल्याला आरोपांना देखील सामोरे जावं लागतं हे प्रत्यक्षात मी देखील अंकल पाहिले, अनुभवतोय. म्हणून आपण ज्या खडतर प्रवासातून किंवा कठीण परिस्थितीतून ही संस्था चालवता त्यावेळेला आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला देखील कुठंतरी शर्मेने मान खालावी घालावी लागते. ही संस्था तुम्ही चालवत असताना हे तुमचं काम नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून हे आमचं काम आहे, आमची जबाबदारी आहे. आणि ही जबाबदारी घेऊन जर आम्ही काम केलं तर तुमच्यासारख्या माणसांना देखील एवढा त्रास किंवा एवढे कष्ट घ्यायची गरज पडणार नाही. आज तुम्ही कुणाला घडवता तर माझ्या गावागावातल्या सर्वसामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना घडवता. ज्यांना आई वडील नाहीये अशा मुलांना तुम्ही घडवण्याचा प्रयत्न करता आणि चांगल्या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये देखील ते नावलौकिक करतायत. मग कुणी सरकारी कामामध्ये वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये देखील काम करतायत किंवा नोकरी व्यवसाय करतायत. वेगवेगळ्या क्षेत्रात अनेक जण आता क्रीडामध्ये देखील काम करणारे विद्यार्थी किंवा चांगलं नावलौकिक करणारे विद्यार्थी तुम्ही घडवलात. मगाशी आमच्या रुचिका ना रुचिताना देखील खूप चांगला स्पीच दिला. तिची स्टेज डेअरिंग किंवा तिचा अनुभव हा तिला तिच्या परिवारातनं पण मिळाला नसता, तुमच्या बालग्रामने दिला. आणि तिच्यासोबत इतर जे गेले होते त्यांना सुद्धा अनुभव मिळाला. म्हणजे आयुष्यामध्ये शिक्षणाबरोबर अनुभवाची देखील शिदोरी या संस्थेच्या माध्यमातून मुलांना माझ्या मिळते, त्याचा खूप आम्हाला देखील आनंद आहे. आणि आपण सांगितलं की अण्णा तू पत्र दिलं, त्याचा फॉलोअप घेतला किंवा सरकारमधल्या मंत्र्यांनी देखील पत्राचा विचार करून तात्काळ आपल्या संस्थेला मान्यता दिली. हे माझं पत्र फक्त नाम मात्र आहे, परंतु पस्तीस वर्षाची तुमचं आयुष्याची मेहनत आणि पस्तीस वर्षापूर्वी लावले तुम्ही छोटंसं वृक्ष, ह्या वटवृक्ष होताना संपूर्ण राज्य आणि अशा संस्थेच्या कामामध्ये आमचा हातभार लागणं म्हणजे हे काय आम्ही खूप मोठं काम केलं असं अजिबात नाहीये. खरं तर या संस्थेमध्ये इथल्या असलेला सर्व स्टाफ असेल किंवा इथल्या व्यवस्थेत शासनाच्या माध्यमातून अधिक काय भर करता येईल, अधिक काय मदत करता येईल का, किंवा इथल्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून आपल्याला सी एस आर फंडातून अधिक डेव्हलपमेंट करता येईल का, हा देखील आपण विचार केला पाहिजे. मगाशी आल्यावरती आता तुषार महाराज आहेत, आता महाराज म्हणल्यावरती आपल्याला माहितीच आहे, मळवली येथील केंद्रांतर्गत रस्त्याच्या कामाकरता आम्हाला मदत मिळावी. किती खर्च आहे त्याला?
पंचवीस ते तीस लाख रुपये.
वेगळ्या इथल्या उद्योगपतींकडनं काही मदत करता आली तर ते नक्कीच करण्याकरता मी देखील पाठपुरावा करेन. मला या संस्थेतील काही दिवसापूर्वी मी या ठिकाणी बॅनर्जी अंकल आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने येऊन आपण जे मॅरेथॉन घेतो त्या मॅरेथॉनला देखील मला तुम्ही प्रत्येक वेळा सहकार्य करायला सांगता. त्यामध्ये मी हेरिटेज हेरिटेज वॉक तो आपलाच आहे ना पण प्रोजेक्ट, तर त्याकरता देखील मला काही मदत करायला सांगता. उद्याच्या काळात देखील नक्कीच त्याबरोबर मी तुमच्यासोबत आहे. परंतु या संस्थेच्या वाटचालीमध्ये बॅनर्जी अंकलनं खूप चांगला एक प्रोजेक्ट आपल्याला दिला होता की आपण रोपवेचा या ठिकाणी काम करूया, परंतु ते आपलं मागच राहिलं. आता आपण आई एकविराच्या इथला रोपवे करतो, ठीक आहे.
लायझनिंग लायझनिंग प्रॉब्लेममुळे मागे.
आता त्यात काही फॉरेस्टची जागा आहे, प्रायव्हेट लँड पाहिजे किंवा तो प्रोजेक्ट करताना एकतर त्याला सगळे तिथली जागेची परमिशन, त्यानंतर ना फॉरेस्टच्या परमिशन, डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करताना आपले मुख्य रस्ते आहेत. आपल्या कार्ल्या फाट्यावर येणाऱ्या रस्त्याचं काम देखील आता पाऊस संपल्यावरती ते चालू करून एक चांगला कॉन्क्रीटचा रस्ता तुम्हाला करून देतो. आणि हा देखील रस्ता जो आता आलो सदापूरला,
नाही, मळवली देवले सदापूर.
मळवली देवले सदापूरचा रस्त्याचं पण टेंडर झाले. पाऊस संपू द्या, हे शेवटचे खड्ड्यातून जरा थोडीशी जा, नंतर परत तुम्हाला खड्ड्यातून जायची वेळ येऊ देणार नाही, तेही काम पूर्ण करतो. काय झालंय की
देवले रोड पण पाण्याखाली जातो सगळा. देवले रोड घरोघरीच आता परवा दिवशी पाण्याखाली गेला.
पाण्याखाली गेलं. तुम्ही जरा आधी करत असताना एवढं सांगतो की आपल्याला पद्मश्री मिळावं ही तुमची इच्छा नाही, त्या मावळ तालुक्यातील प्रत्येक विद्यार्थ्याची, प्रत्येक वडीलधाऱ्याची सहकार्याची अपेक्षा आहे.
रेल्वेवाल्यांनी चुकीचे काम केलं.
आणि त्याकरता एक लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील मागील तीन वर्षापासून प्रयत्न करतोय. परंतु सगळ्यांची इच्छा असेल किंवा काहींना असं वाटत असेल की जर बॅनर्जी अंकलला आत्ताच पद्मश्री दिलं तर ते रिटायरमेंट घेतील की काय, त्यामुळे आपल्याला वेळ लागतोय की काय मला माहित नाही. परंतु तुमच्यासारख्या निस्वार्थीपणे काम करणाऱ्या पश्चिम बंगालचा सुपुत्र असले तरी हा देश माझा आहे आणि या देशामधला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक विद्यार्थी माझा आहे हे समजून तुम्ही काम करत असताना अविरतपणानं जे निस्वार्थी भावनेने काम करता त्याचे नक्कीच महाराष्ट्र शासन दखल घेईल आणि तो योग्य तो सन्मान तुमचा केल्याशिवाय राहणार नाही, हाच विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो.